खिद्रापूर विकास सेवा सोसायटीची सभा खेळीमेळीत, सभासदांना 10% लाभांश देणार चेअरमन रायनाडे. खिद्रापूर तालुका शिरोळ येथील खिद्रापूर विकास सोसायटीची 74वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत जैन सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाली. सभेचे अध्यक्ष चेअरमन रावसाहेब रायनाडे हे होते.
यावेळी रावसाहेब रायनाडे म्हणाले, खिद्रापूर विकास सेवा सोसायटी शेतकरी वर्गाच्या हितासाठी कायमस्वरूपी तत्पर आहे. शेतकऱ्यांना विविध स्वरूपाच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी कायमस्वरूपी खिद्रापूर विकास सेवा सोसायटी कार्यक्षम आहे. यावेळी सभासदांना 10% प्रमाणे लाभांश देणार असल्याचे त्यांनी जाहीर केलं. खिद्रापूर विकास सेवा सोसायटी सलग 10 वर्ष बँक ऑफ मेंबर कर्ज 100% वसुलीप्रमाणे अग्रेसर आहे. एकूण सभासद संख्या 630 असून एकूण नफा 9,93,657 रुपये झालाय. खेळते भागभांडवल 5,32,87,628 रुपये इतकी आहे. येत्या काळात ही खिद्रापूर विकास सेवा सोसायटी 100 वर्ष पूर्ण करणार आहे. यावेळी मोठ्या थाटामाटात अमृत महोत्सव साजरा करण्यात येईल असं चेअरमन रावसाहेब रायनाडे यांनी सांगितलं. प्रस्तावना व स्वागत बाहुबली म्हैशाळे यांनी केलं. विषयपत्रिकेचे वाचन संस्थेचे सचिव संजीव पाटील यांनी केलं. सभासदांनी विविध विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी सुरेश यड्रावे, दिलीप कुगे, पिरगोंडा पाटील, अण्णासो कुरुंदवाडे, दादासो लडगे, संजू कुगे, इरगोंडा पाटील, सुभाष लडगे, महावीर रायनाडे आदी सभासद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.